ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धेश्वर यांची यात्रा दोन हजार एकोणीस साली संपूर्ण शहरात जशी प्रकाशमय यात्रा साजरी झाली, तशीच यंदाची यात्रा देखील प्रकाशमय यात्रा करण्याचे आवाहन वीरशैव व्हिजनच्या वतीने करण्यात आले आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाच्या यात्रेत देखील वीरशैव व्हिजनच्या वतीने घेण्यात येणाऱ्या उपक्रम नियोजनासाठी भुसार गल्ली येथील श्री मन्मथेश्वर मंदिर येथे बैठक घेण्यात आली. पूर्वीच्या काळी नंदीध्वज मार्गावर दिवे लावले जायचे, मशाली लावले जायच्या, त्यामुळे नंदीध्वज मार्ग लख्ख प्रकाशात झळाळून जायचा. मात्र आता तसे होत नसल्याची खंत श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या सदस्य बाळासाहेब भोगडे यांनी व्यक्त केली होती. त्याला प्रतिसाद म्हणून वीरशैव व्हिजननी दोन हजार एकोणीस साली शहरवासियांना व सिद्धेश्वर भक्तांना प्रकाशमय यात्रा करण्याचे आवाहन केले होते. ती संकल्पना सोलापूरकरांनी स्वीकारली. संपूर्ण नंदीध्वज मार्ग आणि जवळपास दहा हजार भक्तांच्या घरांवर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. आपण आपल्या घरात दिवाळी जशी साजरी करतो तशी श्री सिद्धरामेश्वरांची यात्रा म्हणजे सोलापूरची दिवाळी आहे. श्री सिद्धरामांचा विवाह सोहळा म्हणजे आपल्या घरातलाच विवाह सोहळा असल्याप्रमाणे साजरा व्हावा अशी यामागची भूमिका व्हिजनची आहे.
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची यात्रा येत आहे. या यात्रेच्या पार्श्वभूमीवर यात्रेमध्ये कोणते उपक्रम राबवता येतील यासाठी आज वीरशैव व्हिजनची तातडीची बैठक आम्ही आयोजित केली होती. या बैठकीत चर्चा करत असताना ज्या पद्धतीनं दोन हजार एकोणीस साली शहरामध्ये प्रकाशमय यात्रा सिद्धरामेश्वर यात्रेनिमित्त राबवण्यात आली, ज्या पद्धतीनं आपल्या घरामध्ये आपण विवाह सोहळा साजरा करतो, या सिद्धरामेश्वरांचा विवाह सोहळा आपल्या घरातीलच आहे असे समजून, तसेच ज्या पद्धतीनं आपण आपल्या घरात दिवाळी साजरी करतो तशा पद्धतीने ही यात्रासुद्धा एक आपल्याला जत्रा असल्यासारखीच आहे, दिवाळी असल्यासारखीच आहे. अशा हेतूनं आम आम्ही त्यावेळी आवाहन केलं होतं की प्रत्येकाने आपल्या घरांवर विद्युत रोषणाई करावी, दिवाळीप्रमाणे आपल्या घरासमोर पणत्या, रांगोळी, तोरण लावावेत. तसेच नंदीध्वज मार्गावर देखील सर्व भाग प्रकाशमय व्हावा या या हेतूनं आम्ही अनेकांना भक्तांना आवाहन केलं. मार्गावर विद्युत रोषणाई त्या वर्षी झाली. जवळपास सत्तर टक्के नंदीध्वज मार्गावर विद्युत रोषणाई करण्यात आली होती. त्याच पद्धतीनं यंदाच्या वर्षी देखील आम्ही शहरवासियांना, सिद्धेश्वर भक्तांना आवाहन करीत आहोत की त्यांनी दोन हजार एकोणीसप्रमाणेच आता काही मंडळं, काही संस्था, काही व्यक्ती अशा आहेत की दोन हजार एकोणीसपासून सलग दोन हजार पंचवीसपर्यंत म्हणजे जवळपास सहा सात वर्ष झाले ते प्रकाशमय यात्रा राबवितात. तशाच पद्धतीने यंदाही आम्ही प्रकाशमय यात्रा सोलापूरकरांनी साजरी करावी असं आवाहन करतो. तरी सर्व सोलापूरवासी असतील, सिद्धेश्वर भक्त असतील, त्यांनी आपल्या घरांवर तसेच नंदीध्वज मार्गांवर विद्युत रोषणाई करावी आणि आपल्या घरात ही दिवाळी जशी साजरा करतो तशी करावी असं आवाहन करतो.
या बैठकीस वीरशैव व्हिजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, युवक आघाडी अध्यक्ष सोमनाथ चौधरी, विश्वस्त सोमेश्वर याबाजी, सचिव नागेश बडदाळ, कार्याध्यक्ष शिवानंद सावळगी, सहकार्याध्यक्ष राजेश नीला, सोशल मीडिया प्रमुख अमित कलशेट्टी, बसवराज जमखंडी, मेघराज स्वामी, धानेश सावळगी आदी उपस्थित होते.